नमस्कार मित्रांनो.
<laughs> नमस्कार सगळ्यांना.
हसते का?
तर आज
तर नाही, बोल बोल तू बोल.
नाही आज
झाला का आज बोलून? <laughs> हसते बघ.
<laughs>
तर असे सर्वांच्या कमेंट आलते की तुमचा लग्नाचा व्हिडिओ एखादा दाखवा, काहीतरी वेगळा दाखवा आणि जुने व्हिडिओ दाखवा, नव्या चॅनलवर काय काय वेगळं केलं तुम्ही, लग्नाच्या जुन्या जुन्या आठवणी दाखवा.
हा नवीन चॅनलवर मी काय दिसते काय?
आमचे दोघं गोर कोण आहे एवढं पहिलं कमेंट करून सांगा.
<laughs>
बरं असू द्या. तर तुम्हाला आमची सुरुवात करतो लग्नाच्या गिफ्टपासून.
हा
तर लग्नाचं गिफ्ट आम्हाला पहिल्यांदा कोणी कोणी काय काय दिलं ते पण सांगतो. कुठे आहे
माग सरकार गिफ्ट मागं आपण पुढं.
का? हा गिफ्ट माग आहे असं का? आता हे गिफ्ट दिलेलं आहे हिला हिलाच माहिती आहे जास्त करून,
हा मला मला माहिती आहे. नाही पहिल्या व्हिडिओ जी गिफ्ट मी काढलेलं का नाही ते अनबॉक्स केलेलं, त्याच्यावर नाव होते ती कागद फेकून दिला. तर ही
पण ओळख येतात की कोणी कोणी दिलेत ते.
मला फक्त एकच माहिती आहे ही <laughs> ही सरांनी दिली, रवींद्र दवणे सर,
पहिलं मला माहितीच होतं ही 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 हिच्या शिक्षकांनी दिले. शिक्षकांनी परत एकदा नीट सांग.
रवींद्र दवणे सरांनी दिली बघा. मला इतकी आवडले ना, खरंच लय आवडले मला गिफ्ट.
मस्त पण हे फ्रेम आता लावून टाकूया आपण कुठंतरी मस्तपैकी देवाच्या ठिकाणी लावून टाकू.
फ्रेम लय भारी. तर ही ना अशी पण लावता येते, ह्याला मागणं हे पण आहे बघा, हे करायला नाही का वॉच घड्याळ घड्याळ बनवू शकतो.
वॉच घड्याळ सुद्धा बनवू शकतो आपण.
मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ही आम्ही घड्याळ बनवू का अशीच लावू.
घड हा मेन गोष्ट आता ही
घड्याळ पण बनवता येते ना अशी पण लावता येते. मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा की घड्याळ बनवू का अशीच लावू. तर ही माझ्या सरांनी दिलेली, तुम्हाला तर माहितीच आहे.
ही कोणी दिली मेन गोष्ट ही ही बघा, ही कोण दिली?
ही माझ्या दाजींनी दिली बघा, दाजींनी, सगळ्यात मोठं दाजी तर बघा, दीदीन दाजी, माझ्या चुलत बहिणीने, सख्या चुलत बहिणीने ही दिली बघा.
त्यांनी दिली का?
अशी
मस्त दिसते. आणि मेन गोष्ट
शूटिंगला गेलो आम्ही.
ही कोणी दिली? ही लय भारी
ही फ्रेम दिली बघा माझ्या बेस्टीने, वर्षा, वर्षा धेंडे.
बेस्ट. कोण वर्षाने दिली का ही?
हा वर्षाने दिली.
गेला चांगली. ही तिच्याकडे फोटो कस काय?
अशी फ्रेम आहे. तिला मी पाठवलं नाही, तिच्यात होतं, मला पण माहित नव्हतं की ती आणणार आहे म्हणून.
हा
तिने अशी आमच्या असतं ना स्टोऱ्या बनवायच्या मेन्शन वगैरे, तर तिला ही इंस्टावरनं उचलली असन किंवा स्टोरी मेन्शन केलेली त्यातनं घेतली असन. ही असा फोटो फ्रेम बनवून आणली बघा.
ही फोटो फ्रेम आपण काय करू आता, एक सिलेक्ट कुठंतरी करू असं हे करू, है की नाही?
तिला लय आवडतं ही फोटो. ही मी पण ठेवलं आहे बघा, असं ही ठेवलं आहे, पण ही वेगळं आहे ही वेगळं आहे ही वेगळं आहे, है ना.
वेगळं आहे. आणि ही श्री गणेशाची मूर्ती आपल्या गावातूनच भेटली.
सुप्रिया दीदीने. सुप्रिया.
सुप्रिया सुप्रिया दिदी दिली आमच्या सुप्रिया दिदीने.
ही बघा अशी भारी आहे, मस्त आहे.
ही सुप्रिया दिदीचं काय काय आडनाव आहे ना?
हा मग ही इथं लावू.
हा होता.
हा इथंच लावायची तर वरती.
गणेश मूर्ती इथं लावायची का? नको नाही तर इथंच इकडं कुठंतरी लावाय.
हम्म.
आणि ही कोणी दिली ही माहिती आहे का तुला?
ही पण नाही माहिती मला.
ही नाही का तुला माहिती?
ही नव्हती. ही बाकीचं फोटो सगळं ठेवून दिलं तर ही लावलेलं आम्ही इथं, पण ही नाही माहिती कोणी दिली.
आणि ही कोणी दिली?
ही पण नाही माहिती.
ही पण नाही का माहिती? ही बी राधाकृष्ण दिली, मस्त दिली मूर्ती.
ही पण नाही माहिती. राधाकृष्ण ही आणि ही राधाकृष्ण बघा. छान छान आहे.
अजून गिफ्ट आहेत ना? अजून कुठे ठेवले तर?
अजून ती हे
आहे कोण कुठे आहेत अजून?
भारी वाटते.
कुठे आहेत?
अजून ती ही भांडी सेट आहे, डिनर सेट.
अजून कुठे येतं भांडी इथं अजून. हा सेट आणि मोठं येतं ते मोठं आहे छत्रपती शिवाजी महाराज
हा मोठे ग्लास,
कुठे?
लय मोठं ते.
सरबताचा ग्लास ती एक दिलाय.
हा ते आहे इथं.
हां, मग अजून कसे?
आणि कप दिले, चहाचं कप.
अजून आहे तर पण तिकडं ते आता.
चहाचं कप आणि हे आहे, हे पोस्टर एवढंच आहेत की फोटो.
हां,
हा ही एवढंच आहे वाटतं.
हा
वक्रतुंड महा अरे सुरुपटी. काय बसली तशी शांत?
असं कोणतं
ते खाली खा खालची काय आहे ते एकदम खाली.
ती कुठं हे फ्रेम आहे, हे कुठं लावा मला हे डोक्यात आहे ना.
ही काय ही आमची. आता ही इथंच लावायची इथं.
हा ह्या लाईनीला लावा.
सगळं लाईनच लावायची होय.
हा मग काय,
नका तिथं लावा म्हणतो, तिथं कुठं तरी.
<laughs>
अशी ना अशी लाईन लावा.
कशी
मम्मी सांगते असं असं लावा.
तशी असते कुठंतरी लावायला पाहिजे.
हम्म. हे पोस्टरचं काढून आतमध्ये चिटकू द्या ह्याला आणि हे लावा लाईन सरळ.
आमच्या दोघांचे ना दोनच आलेत बघा.
हम्म.
दीदींनी एक दिलेलं आणि माझ्या मैत्रिणीने एक दिलेलं. ही दोन आमचे आले तर बाकी सगळं असं गणपती, राधाकृष्ण हे.
बरेचसे गिफ्ट आहेत दिले आहेत, बरेचसे युट्यूबर आलते त्यांनी बी गिफ्ट दिले. तर
हो पण आता नाव काय माहीत नाही. तर तरी पण ह्या व्हिडिओमध्ये पण धन्यवाद सगळ्यांना की तुम्ही भरभरून प्रेम दिला आम्हाला, सपोर्ट केला आणि है ना
लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा, काय म्हणाल.
लाईक करा.
अजून लांब आहे गेला का?
<laughs> मग
थांब की ते मला हे फोटो फ्रेम कुठं लावायचे बघू दे की मला ध्यानात आणून दे.
ऐका की हो का, ही एक हिथं लावायची, एक हिथं लावायची.
हां, आणि इथं तिथं ह्या भीतीला बी लावायला लागेल ना आपल्याला काहीतरी.
ओके. ह्यांचं नियोजन चालू झालं आता.
नियोजन केल्याशिवाय तर सांगा बरं, नियोजन केल्याशिवाय जमत नाही का नाही?
काढू का हे?
कशाला नगे काढू, कशाला काढते?
काढायचं लावायचं म्हणलं काढू का?
बरं काढ, काय लावून टाकू आता आपण.
मम्मी म्हणली ना काढ, आता मी काढणार.
काढ. पण ह्यांना मस्त विचार, तुम्हाला कुठली फ्रेम आवडली मला पहिलं कमेंट करून सांगा, आहे का नाही?
हम्म.
असं शेजारी भिंतीला लावून दाखवा की.
ती पण नंतर काढणार आम्ही.
हां, आणि हे कुठं कुठं लावलं हे नक्की व्हिडिओ बघायला विसरू नका ती
भिंतीला
हा
पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईट गेली काय?
हम्म.
लाईट गेली मग तर मी अजून बी काळे झाले.
आहे का नाही?
हा तेच म्हणलं, तिला माहिती आहे मला दरवाजा हे कर, मग दरवाजा उघडा गेला.
दरवाजा उघड.
हे फोटो क्लास दिसते काय ग?
नका तुम्ही पेड आणलेत की.
चमकते.
याला एडिटिंग वगैरे काहीच नाही केला. आणि कुठे गेला ही तर काहीच एडिटिंग केला नाही, सहज दीदीने मागितला ते म्हणले नाही, म्हणजे ही बघा दीदीने मागितला मला, म्हणजे तुझा एक फोटो पाठव, आणि मी सहज ही पाठवला.
जसं आहे तसंच आहे. तिकडं कसं दिसत कुठलं बघते काय काय.
म्हणजे दोन तीन पाठवलेलं, म्हणलं कोणतं बी कर, तर तिने ही केलाय. ह्याला काहीच नाही बा, साधाच आहे ही.
आणि मेन गोष्ट जी आहे ना, ही सात घोडे आहेत ना, मग सात आहेत ना ग?
हा ह्याची दिशा
ही दिशा कुठल्या साईडला लावते ती हे कमेंट करून सांगा आधी. अहो, हे दरवाजा लावू नाही तर धडक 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 आदळ नाही तर ही कोणत्या दिशेला असतं ही घोड्याचं मला कमेंट करून सांगा, आहे की नाही?
हा पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, ईशान्य तसले आहेत की बरेचसे आहेत की दिशा. दिशा आठ दिशा आहेत.
बरेचसे नाही आठच आहेत.
त्या आठ दिशेपैकी तुम्हाला कुठली दिशा असते घोड्याची फ्रेम लावायची तेवढं एक कमेंट करून सांगा आम्हाला. आणि बाकीचे आपण काय करूया आणि बाकीचे कुठं पण लावूया.
हम्म. बाकीचे कुठं पण लावल्या जमत्यात.
आणि मेन गोष्ट आपण ह्याची ह्याच्यासाठी रा राधाकृष्णाची
लाईट गेली.
हम्म लाईट गेली मामा.
आणि ह्याला कडेल करायचं का काय करायचं का आपल्या अशीच फ्रेम तुम्हाला आवडते लावण्यासाठी भारी वाटेल, आहे का नाही?
हम्म अजून बरेचसे गिफ्ट आले तर म्हणजे गिफ्टमध्ये काचेचे ग्लास, कप वगैरे.
सगळ्यांनी आपल्या जवळचे मित्र आणि फॅमिली परिवार सगळ्यांनी दिलेले, जसे की सगळे उपस्थित होते तसे तुम्ही पण उपस्थित होता लग्नाला.
हां
हे भारी वाटलं लग्नाला सगळे येऊन, आहे का नाही?
लग्नाला कोण कोण आलं तर कमेंट करून सांगा बरं का.
हा, आणि आम्हाला हे सांगा नक्की व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय आमचे व्हिडिओ सगळ्यात जास्त,
हो व्हिडिओ कुठून कुठून बघताय आणि लग्नाला कोण कोण आलं तर ते पण नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
कारण की आम्ही तुमच्या लग्नाला आलतो, आहे की नाही?
हो <laughs>
तर चल आपण हे करूया, फ्रेम लावून घेऊया.
आता फ्रेम लावतो.
फक्त हे ह्याचेच कमेंट करून सांगा की आपलं हा चित्र हे कुठल्या दिशेला लावतात तेवढं.
कुठल्या दिशेने?
हम्म.
चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि कंटेंट सुचवा आम्हाला की आम्ही कोणचे कोणचे कशा पद्धतीने व्हिडिओ बनवू जे की तुम्हाला बघायला आवडतील.
तेच
सासू सुनेचं का आमच्या जोडीचं म्हणजे नाही का जास्त करून.
हं.
हां, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कम सबस्क्राईब
आणि अजून काय मामा, अजून काय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बघा आमच्या मम्मीने सांगितले सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
हम्म.
तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला व्हिडिओ.
बाय.
बाय.